तानाजी नानांचं, प्रियाताईंचं.
माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव हनुमंतराव पाटील, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, माजी नगरात गटामधून उभ्या आहेत भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ प्रिया सुनील खंदारे.
यांचे निवडणूक चिन्ह आहे कमळ.
बलवडी पंचायत समिती गणाचे भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत श्री तानाजी भीमराव पाटील.
यांचे निवडणूक
माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव हनुमंतराव पाटील, भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत श्री तानाजी भीमराव पाटील.
यांचे निवडणूक चिन्ह आहे कमळ.
कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सौ प्रिया सुनील खंदारे आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब माजी नगरात गटामधून उभ्या आहेत भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ प्रिया सुनील खंदारे.
यांचे निवडणूक चिन्ह आहे कमळ.
बलवडी पंचायत समिती गणाचे भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत श्री तानाजी भीमराव पाटील.
हा, माझं नाव सुधाकर गुंडा गायकवाड.
तुमच्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तुमचे तानाजी पाटील असतील किंवा मैगावचे प्रियाताई खंदारे पाटील असतील, या तुमच्या गावात उमेदवारी लढवित आहेत आणि गावामध्ये प्रचारासाठी आलेले आहेत, तर काय सांगाल तुम्ही?
मी त्यांना पहिल्या प्रथम प्रथम क्रमांकानं निवडून देण्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी, हे सांगणार आहे. कारण का तर या माणसानं जवळजवळ मला वाटतं 20 वर्ष झाले आता, मग सत्तेत नसताना त्यानं कामाचा डोंगर उभा केलेला आहे आणि इथून पुढे बी तो करण्याच्या तयारीतला माणूस आहे आणि तयारीतल्या माणसाला इथनं निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे, दुसरं काही नाही.
उमेदवार कसा असावा, तुम्ही काय सांगाल?
हा, उमेदवार कामाचा डोंगर उभा करणार असावा, तो सगळ्याला प्रिय असावा.
उमेदवार कसा असावा? भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुमच्या बलवडी गावामध्ये विकास कामे काय झालेत काय?
हो, झालेले आहेत की.
काय असतील? काही चार कामं सांगताय काय आठवते?
हा, बंधारे झाले, पुन्हा टेंभूचं कामाचं श्रेय त्याच्याकडेच आहे.
मी प्रमोद भीमराव गायकवाड, राहणार बलवडी गावचा रहिवासी असून आता सध्या चालू असलेल्या करंजी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये आमच्या गावातील तानाजी भीमराव पाटील हे उमेदवार आहेत भाजपमधून. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे कमळ. आणि जे जिल्हा परिषदला जे उभे आहेत त्या प्रियाताई सुनील खंदारे पाटील या मोही गावच्या, त्यांचं निवडणूक चिन्ह आहे कमळ. हे जे भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार आहेत हे अतिशय कर्तृत्ववान व समाजाची जाण असणारे, समाजकार्याचे भान असणारे, समाजासाठी काहीतरी करावं यासाठी उभा राहिलेले उमेदवार आहेत. या अगोदरचे जे उमेदवार होते जिल्हा परिषद ते आम्हाला माहित सुद्धा नाहीत, त्यांनी काय केले काय नाही, याची काय पोच आमच्या गावात त्यांनी द्यावी आम्हाला. बाबांना आम्ही तुमच्या गावात हा विकास केलाय, तो विकास केलाय, याचा काहीच संबंध नाही. आणि आता जे उमेदवार आहेत ते प्रियाताई म्हणाल, त्यांनी गावची जे पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, ते गावची मोही गावची संपूर्ण त्यांनी भरलेली आहे. गोरगरीब मुलीची जे लग्न असतील, ज्यांची परिस्थिती आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे, त्यांनी स्वतः लग्न लावून दिलेले आहेत. आणि तानाजी पाटलाबद्दल सांगताना जर बोलायचं झालं तर ज्या कोरोना काळात ज्या स्वतःच्या घरातील माणूस त्या डेड बॉडीला हात लावायला तयार नव्हता, तेव्हा हे माणूस तिथं जाऊन स्वतः ती मडी उचलायचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि तुम्ही यासाठी माझ्या गावातील लोकांना माझं कळकळीची विनंती आहे की बाबांनो तुम्ही हे तानाजी नानाच्या मागे तुम्ही पूर्णपणे उभा राहिलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्या गावचा माणूस निवडून आणण्यासाठी आपल्या पाठीत खंजीर तुम्ही कशासाठी खुपसताय? ही सगळ्यात मोठी शोकांतिका या बलवडी गावची. एवढं मोठं गाव, 2800 मतदान आहे आपल्या गावचं. त्या गावातील सगळ्या माणसांनी तानाजी पाटील यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आहे. आणि दुसरं त्यांची कामाची पोच द्यायची म्हणलं तर आग्रणी नदीवर जे बंधारे झालेत, 100-100 फुटावर बंधारे त्यांनी केलेत. पाणी आडवे पाणी जिरवा, जे जलसंधारणाचं काम होतं, पहाटे 4 वाजता माणसं इथनं उठून जायची, खोरं पाटी कुदळी घ्यायची आणि डोंगरात तिथं जलसंधारणाचं काम, पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना त्यांनी राबवलेली आहे. त्यासाठी त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर आपल्या उमेदवार जे उभा राहिले तानाजी नाना पाटील हे गावची जाण असणारे, जर निवडणूक आयोगाकडनं जर समजा परीक्षा घेतली की बाबांना राजकारणाचा प्रशासनाचा अनुभव जर कुणाला आहे तर त्यामध्ये हे माणूस अव्वल दर्जाने पास होईल. जर निवडणूक आयोगाने जर परीक्षा घ्यावी अशी आमची इच्छाच आहे. तर कोण पण उठतंय मतदान उठतंय, ज्याला प्रशासनाचा जाण नाही, पोच नाही, तो माणूस उभा राहतोय, उभा राहताय, तुम्ही त्यांच्या मागे पळताय. अरे कशासाठी? लोकशाहीमध्ये जनता ही राजा असते. अरे राजाला तुम्हाला स्वतःचा जे अधिकार नाही मांडायचा त्याचा काय उपयोग आहे? तुम्ही लोकशाहीमध्ये राहताय ना तुम्ही, मग विचार करा ना कुणाला निवडून द्यायचं, कोण आपलं काम करेल कोण नाही करेल, त्याची काही जाण आहे का नाही तुम्हाला?
तर शिवसेनावाले पण तुमच्या गावामध्ये प्रचाराला आले होते,
त्याने काय काम केलं तेवढं दाखवून द्या. शिवसेनेच्या पहिल्या जिल्हा परिषद जे निवडून दिलेले आहेत त्यांनी नाव सुद्धा माहित नाही, किती जणांचे नाव त्यासनी माहित आहे, तेवढं गावातल्या लोकांनी हे करा, जे मेन असतील त्यांच्या संबंधित त्यांना तेवढं माहित असेल त्यांची नावं. आमच्या गावासाठी त्यांनी काय केलंय?
तुमच्या गावामध्ये काही आता आर्थिकदृष्ट्या काही अडचणी आहेत का सध्याला? सध्या परिस्थितीमध्ये काय सांगाल?
कामच ठेवलं.
नानांनी बऱ्यापैकी स्वतःकडे जरी त्यांच्याकडे आता पंचायत ग्रामपंचायत तर त्यांच्याकडे नाही, तरी सुद्धा त्यांनी कामाचा जी पहिली जी ती कामं मंजूर करून आणली होती तीच कामं अजून त्यांची चालू आहे तिथं.
रस्त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल किंवा आरोग्याचा विषय असेल.
आरोग्याचा विषय म्हणला तर कोरोना काळात जी अँब्युलन्स आता पंचक्रोशीतल्या गावाला कुठं प्रत्येक कुठल्या ग्रामपंचायतीला अँब्युलन्स आहे का तेवढी बघा तुम्ही. तुम्ही न्यूज रिपोर्टर आहात, तुम्ही म्हणजे काय तुम्ही जाऊन चौकशी करा प्रत्येक गावात, कुणाच्या गावात बाबा आहे का अँब्युलन्स. आमच्या गावात त्यावेळेला जी बाहेरच्या राज्यातून डेड बॉडी इथं येत नव्हत्या त्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला की बाबांना गावात त्या व्यक्तीचं डेड बॉडी आली पाहिजे, अंत्यसंस्कार आपल्या मायभूमी झाले पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले.
कचरा गाडी आली.
कचरा गाडी तर चालूच आहे. ते विटा ते देवघाट हिवरे रस्त्यावर खड्डे पडले त्यासनी ते पहिले पूर्ण करा म्हणाव. 15 वर्ष झालं ते आमदार आहे तिथं, त्याने काय केलं या करून दाखवा ना तुम्ही, आम्ही तुम्हाला मत देतो. आम्ही लोकशाहीमध्ये आहे, कोणाच्या बाजूने बोलायचं काय अधिकार नाही, पण जे आम्हाला कळतं, मी सुशिक्षित नागरिक आहे.
रस्ते म्हणताय की तुमच्या गावातले रस्ते म्हणताय?
राष्ट्रीय आमदार हा काय प्रत्येक गावापुरता मर्यादित नसतोय हो साहेब. आमदार हा प्रत्येक गावापुरता मर्यादित नसतोय. आमदार हा तालुक्याचा विचार केला पाहिजे त्यांनी. आम्ही त्यांना का निवडून दिलं 3 वर्ष? मी स्वतः मतदान केले आमदाराला. पहिले टेंभूचं जेव्हा पाणी आणलं ना त्यांनी, तेव्हा आम्ही मतदान केले आमदारांना. अहो कालच्या पुण्यावर तुम्ही किती दिवस काढणार आजचं? छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे कालच्या पुण्यावर आजचा रायगडावर दिवस उजळायचा नाही, तर आज ही पुण्याईच करावी लागेल. तर तुम्हाला आजचा दिवस उजळायचा असेल तर आज ही पुण्याईच करावी लागेल. हे महाराजांचं ब्रीद वाक्य होतं.
चला, असू दे.